मी नितीन वानखेडे सर. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 मधील प्रकरण पहिले आपलं चालू होतं, त्यामधील पेज क्रमांक 21 वरचा आपला सॉल्व क्वेश्चन चालू आहे, तर तो आज आपण पाहणार आहोत. तर पहा क्वेश्चन क्रमांक 2, ठीक आहे. सॉल्व क्वेश्चन आहे, काय दिलेलं आहे पहा, व्यवस्थित प्रश्न समजून घ्या. सेल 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 फक्त 2च दिवस. काय दिलेलं आहे तुम्हाला क्वेश्चन काय म्हणते पहा, सेल दिलेली आहे. कशाची सेल आहे? वॉचची सेल दिलेली आहे. तर काय म्हणायला पहा, माझ्याकडे काही काटे असलेली आणि काही डिजिटल घड्याळे आहेत, ती मी सवलतीच्या दरात विकणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, दोन प्रकारच्या घड्याळी काय करायच्या आहेत, विकायच्या आहेत. कोणकोणत्या दोन प्रकारच्या, जसे माझ्या हातामध्ये आहे ते हे एक डिजिटल वॉच आहे आणि जे तुम्हाला माहिती आहे काटे असणारी, बरोबर आहे. ते काटे असणाऱ्या दोन घडी वेगवेगळ्या आपल्याला विकायच्या आहेत. तर आपल्याला 2 दिवसाची विक्री दिलेली आहे, पुस्तकामध्ये पाहून घ्या तुमच्याजवळ असेल तर. पहा, पहिल्या दिवसाची विक्री दिलेली आहे आपल्याला, काटे असलेली घड्याळ पहिल्या दिवशी किती विकले, 11. आणि दुसऱ्या याच्यामध्ये पहा डिजिटल घड्याळी पहिल्या दिवशी किती विकले, 6. ठीक आहे. तर त्याला मिळालेली एकूण रक्कम आहे 4300 आहे. थोडा वेळ थांबा अजून. पहा 4330 रुपये हे आपल्याला काय दिलेली आहे, रक्कम दिलेली आहे. आणि दुसऱ्या दिवशीची विक्री किती दिलेली आहे पहा, काटे असलेले घड्याळी 22 घड्याळी त्यानं विकली. ठीक आहे. आणि डिजिटल घड्याळी किती विकली, 5 घड्याळी विकली. तर एकूण त्याला किती रुपये मिळाले, 7330 रुपये. ते एक लक्षात यायला असेल तुम्हाला, काय सांगितलेलं आहे पहा, त्यानं सेल केलेला आहे 2 दिवसाचा. पहिल्या दिवशीची विक्री असलेली घड्याळी किती होती, 11. आणि डिजिटल घड्याळी किती विकली, 6. तर असे एकूण किती रुपयाच्या विकल्या त्यांनी घड्याळी, 4330 रुपयाच्या. समजायला ना प्रश्न काय आहे ते. पुढे दुसऱ्या दिवसाची विक्री किती दिलेली आहे, काटे असलेली घड्याळी किती विकल्या, 22. आणि डिजिटल घड्याळी किती विकल्या, 5. तर त्याला एकूण रुपये मिळाले 7330. ठीक आहे. तर त्याला काय करायचं आहे पहा, तर मी विकलेल्या प्रत्येक घड्याळाची किंमत किती आहे आपल्याला हे काय करायचं आहे, काढायचं आहे. <coughs> पेज नंबर 21 वर पहा, कारण मी क्वेश्चन काही लिहिलेला नाही आहे, इथं पेज नंबर लिहितोय. पेज नंबर 21 वर तुमचा पूर्ण अट दिलेली आहे. चला उत्तराला सुरुवात करूयात. तर पहा आता आपल्याला काय करायचं आहे, घड्याळीची किंमत काढायची आहे. कोणत्या घड्याळीची किंमत काढायची आहे, काटे असलेल्या. म्हणजे तुम्हाला दोन प्रकारच्या घड्याळी आहेत, कोणत्या, <coughs> काटे आणि डिजिटल. लक्षात येईल, <coughs> यांची तुम्हाला <coughs> किंमत काढायची आहे. तर सगळ्यात आधी समजा सपोज करत आपण मानायलोय, काय मानायलोय की काटे असलेल्या घड्याळीची किंमत आपण काय मानली, आपल्याला x रुपये आपण ही किंमत मानली. मग काय वाक्य लिहिणार पहा, काटे असलेल्या घड्याळीची किंमत, काटे असलेल्या काटे असलेल्या घड्याळीची किंमत, घड्याळाची किंमत किती रुपये घेतली आपण? यक्स रुपये एवढी घेतली, यक्स रुपये आहे असं आपण काय केलं? मानलं. ठीक आहे, हे कशाची किंमत मानली आपण? काटे असलेल्या. आता तुम्हाला एका डिजिटल घड्याळीची किंमत मानायची व एका डिजिटल म्हणजे कसं, माझ्या हातात जे आहे ते स्मार्ट वॉच. ठीक आहे, डिजिटल घड्याळीची किंमत, घड्याळाची घड्याळाची घड्याळाची, इथं नाव चुकलं पहिलं, घड्याळाची किंमत काय मानशाल? वाय रुपये. आता हे पहिले यक्स मानलं, हे पहा, हे घड्याळाची, इथं वाक्य चुकलं होतं, घड्याळाची. ठीक आहे, किंमत पहिले यक्स मानली, दुसरी वाय मानली. मला सांगा, पहिल्या अटी सगळ्या वाचल्या का तुम्ही? पूर्ण अटी वाचून घेतल्या का? चला पहा, तर पहा, दिलेल्या पहिल्या अटीनुसार तुम्हाला दोन प्रकारच्या घड्याळी होत्या तुमच्याजवळ, काटे आणि डिजिटल. ठीक आहे, तर पहिल्या दिवशीचा विक्रीचा तुम्ही हे पाहून घ्या, मॅप पूर्ण पाहून घ्या, चार्ट दिसतोय का सगळ्यांना? पहा बोर्डवर पहा, काय सांगलं होतं? पहिल्या दिवशीची विक्री किती दिली होती काटे असलेली? 11, आणि डिजिटल किती होती? 6. तर हेच आपला जो पहिला तक्ता आहे तो पहिली अट होत असतो आपला. ठीक आहे, तर मी तेच लिहायलो. पहा, काटे असलेल्या घड्याळी किती दिल्या होत्या? 11, आणि डिजिटल किती दिल्या होत्या? 6, आणि एकूण रक्कम किती दिली होती? 4330. तर हेच पहिली अट बनवा. चला काय करशाल मग? पहिल्या अटीनुसार, दिलेल्या पहिल्या अटीनुसार काटे असलेले घड्याळ 11 आणि काट्याच्या किमतीला काय मानलं आपण? यक्स. तर हे काय होईल? 11 यक्स अधिक पहा, आणि डिजिटल घड्याळ काय आहे का? 6 विकले आहेत ते, आणि त्यांची किंमत काय मानली? वाय अधिक 6 वाय. तर या दोघांची विक्री एकूण किती रुपयाची झाली? 4330 रुपये. मला सांगा, इथपर्यंत कोणाला काही अडचण आहे का? हे पहिली आपली कंडिशन तयार झाली, पहिली अट आपल्याला मिळाली. सांगा पटकन, इथपर्यंत काही अडचण आहे का? पटकन पुढे. आता पहा, दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार, दुसरी अट काय सांगितली होती? परत आपल्या पेजवर या, पाहून घ्या, सॉल्व्ह क्वेश्चनच आहे पेज नंबर 21 वर. दुसऱ्या दिवसाची विक्री, काटे असलेले घड्याळ त्यांनी किती विकले दुसऱ्या दिवशीच्या? 22, आणि डिजिटल किती विकल्या? 5, आणि त्याची एकूण विक्री किती झाली? 7330. हे दुसऱ्या दिवशीची विक्री होती, हे दुसऱ्या दिवशीची होती. मग मला सांगा, आता याचं तुम्हाला <coughs> समीकरण बनवायचं आहे तर काय होईल सांगा. काटे असलेले किती विकले? 22, त्यांची किंमत माहित नव्हती, आपण एक्स घेतली, अधिक डिजिटल किती विकल्या? 5 वाय, बरोबर. दोघांची विक्री किंमत किती झाली एकूण? 7330. एकूण एवढ्या रुपयांना त्यांनी काय केल्या? विकल्या, 7330. तर अशा प्रकारे तुम्हाला काय मिळालं? समीकरण नंबर 2 मिळालं. मला सांगा, पहिलं समीकरण आणि दुसरं समीकरण मी तयार केलंय, तर या समीकरणामध्ये आपल्याला काय करायचं आता? एक्स आणि वाय ची किंमत काय करायची आहे? काढायची आहे. आता तुम्ही दोन्ही समीकरण तयार केले, तर दोन्ही समीकरणामध्ये तुम्हाला कुठं एक्स किंवा वाय सारखा दिसतोय का?
पहा बरं, इथं 11 एक्स आहे, इथं 22 आहे आणि इथं 6 वाय आहे, अधिक 5 वाय आहे. आता जर मला या दोन्ही समीकरणाचा, आता दोन्ही समीकरणाच्या मदतीनं मला काय करायचं आहे, एक्स आणि वाय ची किंमत काय करायची आहे, काढायची आहे. काय करायचं आहे, एक्स आणि वाय ची किंमत काढायची आहे. जर मला एक्स आणि वाय काढायचं आहे, तुम्हाला आठवते का मी काय सांगलं होतं? दिलेल्या प्रश्नाला आपल्याला कोणत्या पद्धतीत सोडवावं लागेल, मग एक सामायिक समीकरणाच्या पद्धतीनं सोडवावं लागेल, किंवा तुम्ही याला क्रॅमरच्या पद्धतीने सोडवू शकता, पण क्रॅमर्स खूप मोठ्या पद्धतीत वाढत जाते, म्हणून आपण काय करत असतो, जास्ती करून कोणत्या पद्धतीत क्वेश्चनला सॉल्व्ह करतो, एक सामायिक समीकरणाच्या, आणि एक सामायिक समीकरणाच्या सोपं जाते म्हणून आपण तेच घेते येऊ. ठीक आहे, तर पहा आता इथं पहा, या एक्स सोबत काय आलाय, सहगुणक काय आलाय 11, आणि या सोबत या एक्स सोबत काय आला दुसऱ्या समीकरणाच्या 22. जर मला एक्स ला सारखं करायचं आहे, म्हणजे एक्स ला सारखं करून एक्स ची किंमत काय करेल मी, 0 बनवेल, आणि एक्स जर 0 झाला तर त्याच्या मदतीने मला कोणाची किंमत मिळेल, वाय ची. मग मला सांगा, जर मला एक्स सारखा करायचा आहे दोन्हीकडे, पहिल्या समीकरणात आणि दुसऱ्या समीकरणात, दुसऱ्या समीकरणामध्ये एक्स ची किंमत 22 आहे, म्हणजे एक्स चा सहगुणक किती आहे 22, पण पहिल्या समीकरणामध्ये एक्स चा सहगुणक 11 आहे, तर याला 22 करायचं आहे, तर मला पहिल्या समीकरणाला कितीनं गुणावं लागेल, 2 ने. मग वाक्य काय म्हणशाल तुम्ही, लिहायशाल हे वाक्य काय की समीकरण 1 ला कितीनं गुणू, हा 1 ला 2 ने गुणू दोन्ही बाजूस. हे वाक्य पूर्ण वाक्य लिहित राहायचंय. ठीक आहे, आता एवढं लिहिलंय मी, तर मला 1 ला 2 न गुणायचं आहे, तर समीकरण 1 ला मी 2 न गुणतोय, पहा याला 2 न गुणलं, चला 11 दोन्ही 22 यक्स. मग आता सांगा बरं 6 आणि हे 2 आहे, तर बेसकम 12 वाय बरोबर. सांगा आता 4330 ला 2 न गुणून घ्या, 4330 ला 2 न गुणलं तर पहा बे 0 0 बे त्रिक 6 बे त्रिक 6 बे चौक 8, तर किती व्हायला त्याचं उत्तर 8660 रुपये. किती आलं 8660. हे असं एक नवीन समीकरण मिळालं, त्याला नाव दिलं मी समीकरण नंबर 3. चला फास्ट मध्ये आता सांगा पुढे काय करशाल, आता या दोन्ही समीकरणांची काय करशाल, हे मोडून घेतोय, आपल्याला जागा कमी पडेल. पहा चला सांगा पटकन आता काय करायला पाहिजे. जर इथे अधिकचं चिन्ह आहे आणि इथे अधिक आहे, म्हणजे x ची किंमत दोन्हीकडे काय आहे, धनमध्ये आहे, म्हणजे एक ऋण आणि एक धन आलं का, नाही आलं, म्हणजे दोघे पण सध्या पॉझिटिव्ह मध्ये आहे, धनमध्ये आहे. तर अशा वेळेस आपण काय करतो, या दोघांची वजाबाकी करतो. तर मग मोठं कोण आहे, तिसरं समीकरण मोठं आहे आणि दुसरं छोटं आहे. मग आपण काय करणार, समीकरण 3 व 2 ची काय करणार आपण, वजाबाकी. हे वाक्य असं लिहायचं, काय लिहिशाल, समीकरण 3 व 2 ची काय करूया? वजाबाकी. 3 वालाच आधी का लिहिलं लक्षात घ्या, 8660 आहे आणि इथं 7330 आहे म्हणून. ठीक आहे, कळालं का इथपर्यंत? पुढे मग आता हे समीकरण लिहा तिसरं. चला काय आहे? 22x अधिक 12y बरोबर 8660 आणि पुढचं दुसरं समीकरण 22x अधिक 5y बरोबर 7330. झालं. आता यांची तर वजाबाकी करायची आहे. प्रत्येकाचं साईन काय होईल आता? चेंज. अधिक असेल तर वजा, अधिक असेल तर वजा, अधिक असेल तर वजा. ठीक आहे, झालं. मग मला सांगा अधिक 22x आणि वजा 22x काय झाला? कॅन्सल. ठीक आहे, मग मला सांगा 12तून 5 गेले, सांगा 12तून 5 गेले किती उरले? 7 आणि हा y, कारण 12 अधिक मध्ये मोठा होता म्हणून हे अधिक झालं. मला सांगा 8660 मधून तुम्हाला 7330 काय करायचं आहे? वजा करायचं आहे. 0 शिला 0, 6तून 3 गेले 3, 6तून 3 गेले 3 आणि 8तून 7 गेले 1. तर 7y बरोबर काय उत्तर आलंय पहा बरं, 7y बरोबर 1330. किती आलं? 1330 आलंय. मग मला सांगा याला भाग जाते का? पहा बरं काय करशाल, 1330 ला कितीनं भाग द्यायचा आहे? 7 न भाग द्यायचा आहे 1330 ला. चला काय करशाल मग, हेच लिहून घ्या व्यवस्थित. 7y बरोबर 1330, तर y ची किंमत काढायची आहे, इथं लिहून घेतोय पहा. Y बरोबर काय करशाल पहा, काय आहे पुढे 1330 आणि गुणाकारातला जो 7 होता तिकडे गेला तर कशात जाईल? भागाकारात जाईल. गेला भागाकारात, तर मला सांगा याला भाग द्या, 7 न 1330 ला भाग द्या. पहा काय उत्तर येते पहा, 7 न 1330 ला भाग दिला तर काय व्हायला पहा, 7 1 7. मग मला सांगा 13तून 7 गेले किती राहिले? 7 आणि 7 14 होते ते, पण इथं 13 आहे ना, 13तून 7 काढा किती राहिले? 6 आणि इथं खाली 3 आणला 7, मग 7 पुढे 7 8 56, 7 9 63, 7 8 56, 7 9 काय व्हायला लागला? 63, 7 9 63, 0 0 झाला आणि हे 1 0 उरलेला. किती उत्तर आलं मग? 190. किती उत्तर आलं मग? 190. y ची किंमत किती आली? 190 आली. तर y बरोबर तुम्हाला मिळाला किती मिळाला? 190 मिळाला. आता काय काढायचं आहे तुम्हाला y च्या मदतीनं? x ची किंमत काढायची आहे. पहा y च्या मदतीने x ची किंमत काढायची आहे. तर पहा सिन्स y बरोबर 190 हे कुठे ठेवू सांगा? समीकरण सांगा कशात ठेवशाल? समीकरण 3 की 2 तुमच्या मनानं ठेवा. कशात ठेवायचं? समीकरण 3 मध्ये ठेवू. हे समीकरण 3 मध्ये ठेवू. ठीक आहे, चला ठेवत आहोत समीकरण 3 मध्ये. तर समीकरण 3 काय आहे पाहून घ्या, सॉरी खालचं आहे.
22x अधिक 12y बरोबर 8660. काय दिलंय? 8660. तर 22x अधिक 12, वायच्या ठिकाणी काय ठेवा? 190 ठेवा आणि इकडे लिहा 8660. ठीक आहे, लिहिलं. आता पहा परत 22x अधिक 12 ने 190 ला गुणून घ्या. पहा 190 गुणिला 12, बे शून्य शून्य, ब्याण्णव अठराशेला आठ, हाताला एक, बे एक बे आणि दोन आणि एक तीन. ठीक आहे, पुढे फास्ट व्हायला का? हा, 1 0 0, 9 1 9 आणि 1 1 1, 0 8, 9 3, 9 1 10, बाराशेला दोन, हाताला एक, दोन, 2280. हे किती उत्तर झालं? 2280. आणि इकडे किती आहे? 8660, 8660. आता पहा 22x इथं ठेवा, 8660 अधिक तिकडे गेला वजा 2280. मला करा वजाबाकी, सांगा किती व्हायला लागली मग वजाबाकी त्याची? पूर्ण करा वजाबाकी. चला पहा काय व्हायले पहा, 8660 वजा 2280 ते 0. आता पहा 16तून 8 गेले 8, इथं राहिले 5, 5तून 2 गेले 3 आणि 8तून 2 गेले 6. किती उत्तर आलं? 6380. आणि इकडे किती आहे? 22x. आता x ची किंमत काढा, तर x बरोबर 6380 आणि गुणाकारातला 22 तिकडे गेला भागाकारात जाईल, तर x बरोबर आता मला सांगा काय उत्तर येईल? 22 न 6380 ला भाग द्या, तर पहा 6380 आणि 22, 22 1 22, 22 2 44, 22 त्रिक किती होते? 22 त्रिक पहा किती होते? 66. पण इथे 66 लिहिता येईल का तुम्हाला? नाही. तर 22 दोन्ही किती होईल मग? 44. तर 2चा भाग जाते का? दिला ना. मला सांगा 2चा भाग दिला तर 13तून 4 गेले, हा 9 राहिले आणि 5तून 4 गेले 1 आणि हे खाली 198. परत सांगा 22 किती जा? पहा बरं 2चा भाग गेला, डायरेक्टली उत्तर लिहिलं चालेल का? 9चा भाग गेला, 22 9 जा किती होते पहा बरं? 22 9 जा 92, 18 8, हातचाला 1, 92 18 1 19, 198 आलं का? हा, तर 22 9 जा 198 आणि हे 1 0 उरलेलं, तर किती उत्तर यायला मग? 290. तर हे 290 तुम्हाला उत्तर मिळालं. <coughs> तर पहा अशा प्रकारे आपण काय केलंय, यक्स ची आणि वाय ची किंमत काय केली, काढली. पहा यक्स ची किंमत किती मिळाली तुम्हाला? 290 मिळाली आणि वाय ची किंमत किती मिळाली? 190 मिळाली. तर पहा लक्षात घ्या, तुम्ही यक्स कोणाला सपोज केला होता? काटे असलेल्या घड्याळीची किंमत किती रुपये आहे मग? 290 आहे. आणि एका डिजिटल घड्याळाची किंमत किती रुपये आहे मग? 190. 290 कोणाची? या काट्या असलेल्या घड्याळाची होती. आणि डिजिटल वॉचची किती आहे? 190. प्रश्न लिहायचा नाही, तुमच्या पुस्तकातच आहे, व्यवस्थित पाहून घ्या. वाटलं असं तुम्हाला काही लिहायचं जोग असेल तर हे करून घ्या, बाकी नंतर लगेच दुसरा प्रश्न कंटिन्यू करू. ठीक आहे, पहा चला मोडू का? पुढचा प्रश्न घेऊयात आता, कारण आपल्याला वेळ कमी आहे. ते आले लेकरं, तुम्ही मला वाटलं तिकडे ते आल्या पण नाही वाटते ना, आल्या का मुली ते? तुम्ही दोघे होते वाटते ना. चला दुसरा लगेच घेऊन टाकूयात, म्हणजे दोन तरी प्रश्न तुमचे झाले पाहिजे. मोडू ना? उद्याला 12 वाजता येऊन जा, 5 मिनिटं थांबत चला, नाही तर तुम्ही लगेच निघून जाशाल. 11ला शाळा सुटते ना तुमची, मग काय वेळ आहे ना, तर मग 1 घंटा आराम करून येणं होतं घेऊन. संध्याकाळी येण्यापेक्षा सकाळी लवकर होऊन जाता आणि तुम्ही मोकळे होता. संध्याकाळीच बोलवलं असतं तुम्हाला, पण त्यांना टाइम मी दिलाच नाही आज, त्यांची ट्युशनच झाली नाही, येऊन गेले ते, म्हणजे पेपर राहिले होते त्याची चेक करायचे ते तशाच. चला प्रश्न पहा तिसरा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे हा. आता हा महत्वाचा प्रश्न आहे, याला VIMP करून घ्या. ठीक आहे, होऊन जाईल 15 मिनिटात आपला. काय म्हटलं पहा, प्रश्न क्रमांक 3, सॉल्व क्वेश्चन, हा बोर्डला विचारू शकतो, सगळ्यात महत्वाचा आहे. काय म्हणते पहा, एक नाव 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर <coughs> व प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाते. समजा एक तुम्ही हे नदी घ्या, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये काय घेतली, समजा आपण एक नाव घेतली, ठीक आहे, आणि हे नाव काय म्हणायला पहा, एक नाव 6 तासात, किती तासात? 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. आता समजा प्रवाह जर या दिशेने वाहायला तर ते कोणत्या दिशेने जाईल? त्याच्या उलट दिशेने, ठीक आहे. तर उलट दिशेने, विरुद्ध दिशेने ते किती किलोमीटर चालली? 16 किलोमीटर. तर व प्रवाहाच्या दिशेने किती जाते? हे विरुद्ध दिशेने, हा लक्षात घ्या, प्रवाहाच्या विरुद्ध किती चालली? 16, आणि प्रवाहाच्या दिशेने किती चालली? 24. ठीक आहे, प्रवाहाच्या दिशेने असं लिहून ठेवूयात, एवढं लक्षात ठेवा. मग तुम्हाला एक लक्षात यायला लागले, तुम्हाला याचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही कधी पहा, नदीमध्ये तुम्ही पोहत असताना पहा, जिकडे पाणी वाहायला तुम्ही त्या दिशेला वाहत जाता, बरोबर आहे, वाहत जाता, किंवा तुम्ही जर पोहायले तर तुम्हाला तिथं ताकद जास्ती लागते का? तुम्ही कॅनलमध्ये पाहिलं का? समजा वरून खाली पाणी चाललं आणि तुम्ही त्या कॅनलला वरून खाली चालले तर तुम्हाला ताकद जास्ती लागते का पोहायला? नाही लागत, तुम्ही त्या पाण्याच्या वेगानं समोर जाता. मग तसंच प्रवाहाच्या दिशेने जात असताना त्यानंतर किती जास्ती पार केलं? 24 किलोमीटर, आणि प्रवाहाच्या विरुद्ध किती केलं? 16, आणि किती तासात? 6 तासात. ठीक आहे. तसेच तिचं नाव पाच, तीच नाव म्हणते, म्हणजे हेच एक नाव 13 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, किती तासात? 13 तासात, 13 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध सांगायला होता. 13 आता किती किती झाली ते पहा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर एवढा ते काय करायली, वेग धरायली, म्हणजे चालली, एवढा अंतर चालली. आणि प्रवाहाच्या दिशेने किती चालली? 48 चालली. आता हे तुम्हाला एवढं अंतर दिलं, काय केलं, फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा. पहिल्या वेळेस त्यांना काय केलं, तीच नाव 6 तासामध्ये, 6 तासामध्ये काय करायली, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती अंतर पार करायली, 16 किलोमीटर, आणि प्रवाहाच्या दिशेने किती पार करायली, 24 किलोमीटर. पण किती वेळामध्ये, 6 तासात. आणि परत तीच नाव 13 तासामध्ये 36 किलोमीटर अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालली आणि 48 किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने चालली. तर आपल्याला काय सांगा म्हणते, तर सांगा बरे नावेचा संत पाण्यातील, संत पाण्यातील वेग सांगायचा आहे आपल्याला. काय, स्ट्रीम वॉटर म्हणजे एकदम शांत पाणी असते, माहित आहे ना, ते एकदम शांत पाण्यातील वेग प्रवाहाचा काढायचा आहे. पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी काय करायच्या आहेत, सांगायच्या आहेत. ठीक आहे, पहा पुढे काय म्हटलं पहा, तुम्हाला ह्या जर दोन्ही गोष्टी सांगायच्या असतील तर तुम्हाला काय मानावं लागेल, सपोज काय करावं लागेल पहा, समजा काय सपोज करशाल, नावेचा संत पाण्यातील, कारण तुम्हाला तेच काढायचं आहे, नावेचा संत पाण्यातील वेग, नावेचा संत पाण्यातील वेग. मला सांगा, नावेचा संत पाण्यातील वेग जर तुम्हाला आता माहित आहे का, हे वेग किती आहे ते माहित नाही. तुम्ही काय मानला, यक्स किमी एवढा किलोमीटर प्रति तास एवढा तुम्ही हे काय केला, तुम्ही वेग मानला. समजायला ना मी काय म्हणालोय? पहा, आपण नावेचा संत पाण्यातील वेग यक्स किलोमीटर प्रति तास एवढा वेग मानला आणि प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा म्हणजे प्रवाहाचा, त्या पाण्याचा प्रवाहाचा वेग काय मानूयात, वाय. प्रवाहाचा वेग काय मानला आपण, वाय किमी किलोमीटर प्रति तास हा आपण मानला. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे का? हा प्रश्न बोर्डला आलेला आहे, लक्षात घ्या, त्याच्यासाठी व्यवस्थित लक्ष द्या. मग मला काय करायचं आहे आता, हे तुम्ही नावेचा संत पाण्यातील वेग एक्स मानला आणि प्रवाहाचा वेग वाय मानला, पण तुम्हाला काढायचा कशाचा वेग आहे, संत पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग काढायचा आहे. तर मग आपण काय करूयात आता, खालच्या वेळेत काय सांगणार मी, नावेचा सांगेल ना, काय म्हणेल पहा, नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग, नावेचा प्रवाहाच्या, लक्षात घ्या, नाव काय करायली, प्रवाहाच्या दिशेने वाहायला लागली, तर तिचा आपल्याला काय करायचा आता, वेग काढायचा आहे. समजा पहा, ही एक नदी आहे आणि याच्यामध्ये ही नाव आहे आणि बरोबर त्याच वेगानं काय व्हायली, तिकडं वाहत चालली, तर तिचा वेग काढायलो आपण, नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग. मला सांगा, तुम्हाला माहिती आहे, जर आपण माळावरून खाली उतरत असेल तर आपल्याला एनर्जी लागते का? नाही लागत, आपली एनर्जी जशाला तशी राहते, पण वेग वाढतो की नाही? तसंच म्हणजे आपण काय करायलो, वेग वाढवायलो, म्हणजे तो प्लस मध्ये चालला. ठीक आहे, म्हणून आता पहा, नावेचा पाण्यातील वेग एक्स होता आणि हा प्रवाहाचा वेग वाय होता. हे दोघे वाढायला लागले म्हणजे काय होईल? एक्स अधिक वाय, कारण ते वाढत जाते ना, म्हणून अधिक येईल. पहा, आणि जेव्हा विरुद्ध चाललो, समजा आपण माळावर चढायलो तर आपली एनर्जी काय होते? कमी होते, म्हणजे ताकद जास्ती लागायली. आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तुम्ही पळत असताना पाण्याला चिरावं लागतं तुम्हाला, बरोबर आहे? म्हणजे तुमची एनर्जी काय व्हायली? लॉस व्हायली, म्हणजे साईन कोणतं लागेल? मायनसचं. ठीक आहे, म्हणून नावेचा प्रवाह विरुद्ध, प्रवाहाच्या विरुद्ध, पहा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, पहा विरुद्ध दिशेने वेग. ठीक आहे, पुढे काय सांगशाल सांगा बरं. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग म्हणलं तर एक्स वजा वाय, पहा एक्स वजा वाय किमी प्रति तास, किलोमीटर प्रति तास, हेच किमी प्रति तास, हे तुम्हाला माहित झालं. आता इथपर्यंत काय अडचण आहे का सांगा मला, इथपर्यंत काय अडचण आहे का? चला पुढे आता पहा काय करशाल. आता तुम्हाला अंतर काढायचं आहे, अंतर दिलेलं आहे, वेग काढायचा आहे. तर अंतराचा फॉर्म्युला काय असते आठवतंय का? विज्ञानमध्ये व्हायला झाला असेल तुम्हाला. अंतर बरोबर काय होता? वेग गुणिला वेळ. ठीक आहे, हे फॉर्म्युला होता. तुम्हाला आता वेळ काढायचा आहे. काय काढायचा आहे? वेळ काढायचा आहे. वेळला इथंच ठेवा, वेगला इकडे न्या. तर काय फॉर्म्युला होईल? काय होईल पहा, अंतर भागीला हे वेग इकडे आला गुणाकारातला, तर इकडे कशात जाईल? भागाकारात, आणि इकडे काय राहील? वेळ. कळालं का? काय केलं? वेळला इथंच ठेवलं, याला इकडे आणले. 10 मिनिट थांबा, राहिले 10 मिनिट. पहा पहा पुढे मग आता पुढचा काय करशाल? आता हे वाक्य मी पूर्ण लिहिणार नाही, थोडस फास्ट लिहिल कारण ते येऊन बसले. पहा, नावेच्या प्रवाहाच्या दिशेने, आता नावेच्या प्रवाहाच्या दिशेने काय चाललं होतं पहा, नावेच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने किती गेलता पहिल्या वेळेस? 16 किलोमीटर गेलता, आणि दिशेने किती गेलता? 24 गेलता. मग आता याच्यावर तुम्हाला फॉर्म्युला ठेवून म्हणजे त्या किमती ठेवून काय करायचं आहे? लिहायचं आहे. तर तुम्ही काय करशाल, पहिले पहा अंतर किती का पार केलं होतं विरुद्ध दिशेनं? 16, आणि त्याला लागणारा वेळ किती होता? तुम्ही लिहिला वेग काय लिहिला? नावेच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काय होता? एक्स वजा वाय. विरुद्ध दिशेचं अंतर आहे, विरुद्ध म्हणलं की हे मायनस वालं येते, आणि 16 अंतर, आणि बरोबर लागणारा वेळ किती होता ते सांगा मला. 16 तास तर तुम्ही लिहिले, सॉरी 16 किलोमीटर तर तेव्हा लिहिले, आणि हे एक्स वजा वाय पण लिहिले. ठीक आहे, हे तुम्हाला कशा सांगायचं होतं? तासात. ठीक आहे, हे सांगितलं. परत खालची ओळ काय म्हणली पहा, नावेला प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने किती चाललं होतं अंतर? 24 किलोमीटर एवढा अंतर त्यानं काय केलं? पार केलं. किती केलं? 24 किलोमीटर एवढा अंतर त्यानं पार केलं. आणि त्या प्रवाहाचा वेग काय होता नावेकडला? एक्स अधिक वाय, हे एवढं त्यानं त्या अंतर पार केलंय. तर आता एकूण या दोघांना सगळं अंतर पार करण्यासाठी किती तास लागेल? ते 6 तास लागेल ते या दोघांना मिळून. ठीक आहे, मग या दोघांना मिळून लिहायचं असेल तर आपण काय म्हणणार? पहिल्या अटीनुसार, कारण या दोघांना मिळून कम्प्लिटली किती तास लागले? 6 तास लागले. तर 16 तास, 16 किलोमीटर विरुद्ध दिशेने गेला, 24 किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने गेला. म्हणजे दोघं एकत्र करा. पहा, 16 भागीला यक्स वजा वाय अधिक 24 भागीला यक्स अधिक वाय. तर एकूण किती तास लागले? 6 तास. मला सांगा इथपर्यंत काय अडचण आहे? फक्त 10 मिनिट थांबा, गडबड करू नका. किती वेळ झालाय? झाला का तुमचा वेळ? पहा, आहे 5 मिनिट. चला, इथपर्यंत काय अडचण आहे का? चला, इथपर्यंत काय अडचण आहे का सांगा फास्ट मध्ये. हे झालं समीकरण नंबर 1. आता पहा, इकडे घेऊयात, आहे जागा आपल्याला. दुसऱ्या अटीनुसार. आता दुसरी अट काय सांगत होती आठवा. दुसऱ्या अटीमध्ये तुम्ही काय केलं? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती प्रवास केला? 36 किलोमीटर. आणि प्रवाहाच्या दिशेने किती केला? 48. तर या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही अंतर ठेवायचं, वेग ठेवायचा आणि वेळ सांगणार आहात. ठीक आहे, मग चला काय आता आठ डायरेक्टली तयार होईल. आता हे असं डायरेक्टली कंडिशन करतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती गेलता? 36. तेव्हा वेग काय होता? यक्स वजा वाय अधिक, आणि प्रवाहाच्या दिशेनं किती गेलता? 48. तेव्हा वेग काय होता? यक्स अधिक वाय. दिशेनं त्याच्यात गेला तर प्लस मध्ये राहील आणि विरुद्ध गेला तर मायनस मध्ये. आणि या दोघांना मिळून किती तास लागले? 13 तास. तर हे झालं समीकरण नंबर 2. आता या दोघांना काय करायचं आपल्याला? सोडवायचं आहे. आता हे मोडू का परत सगळं? आता हे दोन समीकरण समजले असतील तर परत मोडून तुम्हाला व्यवस्थित समजावून घेऊयात आता राहिलेला पोर्शन. चला, एवढं मोडू, कळालं ना? आता थोडासा तुम्ही लेट झालात, नाही तर बरोबर आरामशीर गणित झाला असेल. थोडं फास्ट फास्ट व्हायला आता. पहा, आता दोन्ही समीकरण मी लिहून घेतो इथं तुम्हाला समजण्यासाठी. पहा, पुढे काय करशाल पहा. समीकरण पहिलं काय आलं तर पहा, आता इथे लिहून ठेवतोय. काय होतं पहिलं? 16 छेद यक्स वजा वाय अधिक 24 छेद काय होतं? यक्स अधिक वाय बरोबर 6. हे होतं पहिलं इक्वेशन. दुसरं काय केलं तर पहा, 36 छेद यक्स वजा वाय अधिक 48 छेद यक्स अधिक वाय बरोबर 13. हे झालं समीकरण नंबर 2. तुम्ही याच्या मागच्या सराव संचामध्ये तुम्ही शिकलात, काय केलं होतं आपण? या दोघांना काय केलं होतं? या वरच्या छेदाला काय केलं होतं, सॉरी अंशाला काय केलं होतं? बाजूला केलं होतं आणि नवीन एक चल बनवला होता आणि तिथं नवीन चल ठेवला होता, आठवते ना? बा मग तसंच काय करायचंय पहा, इथं पहा, या 16ला बाजूला घ्या, मग 1 छेद एक्स वजा वाय होईल. पहा कसं, 16 बाजूला गेला तर कोणी नाही म्हणजेच कोण वर आहे? 1, एक्स छेद वाय. हे 24 बाजूला गेला, कोणी नाही म्हणजेच कोण? 1. आणि हे झालं एक्स अधिक वाय आणि इकडे काय? 6. हे झालं समीकरण नंबर 3 झालं. तसंच इथं पहा, 36 ला बाजूला काढा, 36 बाजूला गेला, कोणी नाही म्हणजेच काय एक्स वजा वाय अधिक 48 बाजूला गेला, कोणी नाही म्हणजे बरं 1 एक्स अधिक वाय आणि इकडे काय 13. हे झालं समीकरण नंबर 4. तर समीकरण 3 व 4च्या ठिकाणी आपण काय करायलो आता नवीन चल ठेवायलो. तर इथं काय वाक्य घेशाल, समीकरण 3 व 4 मध्ये काय ठेवणार पहा, 1 छेद एक्स वजा वायच्या ठिकाणी यम आणि 1 छेद एक्स अधिक वायच्या ठिकाणी एन ठेवू. हे वाक्य तुम्हाला करता आलंच पाहिजे घरी. ठेवलं मग सांगा पहिले काय होईल, 16 यम अधिक 24 एन बरोबर 6. हे नवीन समीकरण आलं, याला नाव द्या 5. फास्ट व्हायला आहे का? पुढे 36 यम अधिक 48 एन बरोबर 13. हे झालं समीकरण नंबर 6. मला सांगा आता यम सारखा आहे का एन सारखा आहे? कोणी आहे का सारखं? आहे का कोणी सारखं? नाही. तर अशा वेळेस काय करशाल, आता हे गणित तर मोठं आहे, इथून सांगायचं आहे की थांबू जायचं, डबल सांगावंच लागतंय मला, गणित महत्वाचं आहे. राहू द्या, त्यानंतर कसं आहे त्यांना उद्याला हे करून घेऊ. पहा एक लक्षात घ्या, गणितात काय करायचं आहे हे रिपीट घेतो मी, फक्त 5 मिनिट लक्ष द्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, यमला सारखं बनवायचं, यमची किंमत 0 करायची, नंतर एन काढायचा. मग यम आणि एन काढल्यानंतर काय करायचं, परत याच्यामध्ये ठेवायचं, नंतर त्याला समीकरण तयार करायचं. कारण याला नाही म्हणलं तरी अजून 15 ते 20 मिनिटं गणिताला लागतात, 15 मिनिटं कुठेच गेले नाही, कारण हे अजून सॉल्व्ह होते, परत नवीन यम आणि एन ची किंमत मिळते, परत ठेवली की डबल समीकरण मिळते, डबल एक्स आणि वाय ची किंमत मिळते, 15 मिनिट लागतात. तर आजच्यासाठी याच्यावरच थांबूयात आपण, ठीक आहे. बाकी तुम्ही उद्याला सकाळी या, म्हणजे दोन्ही गणित होऊन जातात सकाळी 12 वाजता, ठीक आहे. वापस घेऊयात आपण उद्याला 12 वाजता लाईव्ह येऊयात, ठीक आहे. चला रे तुम्ही बसून जा, ठीक आहे. तुम्ही 12ला या उद्या, बाकीचा पोर्शन उद्याला बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. उद्याला ठीक 12 वाजता घेऊ, ठीक आहे. तोपर्यंत धन्यवाद. हा उर्वरित क्वेश्चन परत घ्यायचा आहे आपल्याला उद्याला.